आपण बघितलं पाकिस्तानवर भारताने कसा विजय मिळवला. शत्रूवर असाच विजय मिळवावा लागतो. मग विचार करा, आपल्या करिअर ग्रोथच्या आड येणाऱ्या शत्रूंवरही आपण विजय का नाही मिळवत? कारण हे शत्रू कुठले हेच आपल्याला माहीत नाही आहे. करिअर ग्रोथच्या आड येणारे महत्त्वाचे सगळे शत्रू आपल्या आत आहेत. आळस, आरोग्याच्या तक्रारी, मानसिक कमतरता, मानसिक ताकद नसणे, या सगळ्याची यादी खूप मोठी आहे. मग या सगळ्या शत्रूंवर आपल्याला आधी विजय मिळवायचा आहे, तर आपली करिअरची ग्रोथ छान होणार आहे. मग यासाठी काय करायचं? तर यासाठी आपल्याला काही टेक्निक्स शिकायची आहेत आणि त्याचबरोबर रामरक्षेसारख्या प्रभावी स्तोत्राच्या मदतीने आपल्याला या शत्रूंवर विजय मिळवून करिअर ग्रोथ कशी करायची हेही शिकायचं आहे. मग वाट कसली बघताय? बायोमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून लगेच रजिस्ट्रेशन करा आणि या कोर्समध्ये सहभागी व्हा.